Alka IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
आता दूषित विचार जर लोकांचे ऐकून घुसले तर वरून बघणारा वारशाला तरी काय बघणार? त्यांनी वारसा मात्र जपणं खूप गरजेचं आहे.
शेवटचं नाव.
बाकीचं होत राहील, जातीवाद फिचीवाद होत राहील, निवडून येत्यान पडत असतं, जात असतं, येत असतं, हे होत राहतं. वारसा शब्द जर शेवटपर्यंत अंगीकारला ना तर या असल्या लाभार्थ्या टोळ्याच्या कधीही नादी लागणार नाही आणि जातीवाद त्यांच्या बुद्धीला कधी शिवणार पण नाही.
शेवटचं नाव. आता आपण ज्या मतदारसंघात बसलो त्याच मतदारसंघाचे आमदार सुरेश धस.
कोणच्याबद्दल सांगावं, त्यांचा तर कुठं महासंबंध आलेला एवढा. एकदा दोनदा आला त्या निवडणुकीच्या टायमाला पायऱ्यावर येऊन बसले होते तेव्हा ते त्या पायऱ्या ती एकदा आलेलं ते
हां, व्हिडिओ त्यांचा फार व्हायरल झाला होता तिथं आले.
ते बसलेच तसे रानतून अवथाणून आले म्हणे, रुमाल बांधला टकुऱ्याला आले, मला आम्हालाच ओळखलं नाही तर बाकीच्याला ओळखायचा काय प्रश्न नाही.
हां
म्हणलं कोण गेलं धडा धडाव तिकडं.
हां हां.
त्यांचा जास्त संपर्क नाही, परंतु दिसतंय त्याच्यानंतर वाटतं एखादं प्रकरण हातात घेतलं तर धसाच नेतो तेव्हा, नेतो नेतो नेतो, पण अर्ध्यात गेल्यावर मागाही फिरवतो, पण पुन्हा लागतो स्वतःला असं म्हणत होतं.
धसाच नेणारा माणूस आहे. हां
असतं मग आता काय असतं, सगळ्यालाच तासकडीला जात नसते, एखादं बार वळून माघारी आला तरी पुन्हा नेलं वडील पण नाही तर वळलं होतं ते अर्ध्यातून तास माघारी, कारण त्यांना मध्येच अर्थ चांगलं स्वतःला लागलं की मध्येच भेटायचा नाद लागतो कुणाचा तरी, भेटायचा नाद लागतो मध्ये, असं होतं फक्त एखाद बार त्यांना
हां हां. ते जेव्हा भेटले धनंजय मुंडेंना जाऊन त्यावेळी तुम्ही खूप रोखठोक बोलला होतात. परत कधी परत संपर्क आला तुमचा?
काय नाही नाही अजिबात नाही. मला वाटतं ते याच्यावर आलते का हा बहुतेक, हा मला जास्त नव्हतं ते आंदोलनात लक्षात येत माणसं आलेले, पण आलते असं पोरांनी सांगितलं की ते आलते.
आंदोलनात आले होते आझाद मैदानात.
आहे काम चांगलं करतात, पण हे असं नको व्हायला, अर्ध्यातून वळायला नाही पाहिजे, नुकसान झालं तरी चालेल. कारण त्यावेळेस बोलणं त्याचं कारण पण तसं होतं ना, कारण इतकी क्रूर हत्या झाली आणि ज्याच्या विरोधात तुम्ही स्टेटमेंट करायला लागला त्याच माणसाला जाऊन भेटायला लागला, म्हणजे इतकी क्रूर हत्या करायची आणि म्हणायचं पण तुम्हीच आणि जायचं पण तुम्हीच, हे समाजाच्या पण पचने नाही पडलं.
हम्म. हम्म.
नाही तर समाज असं काय म्हणते ना त्याला मराठी भाषा आपल्या गावरान खेड्या भाषेत त्याचं नशीब फळफळलं होतं. अहो नामदारकी भीमदारकी पायाखाली होती त्यांच्या,
हम्म.
इतका समाज उचलून धरत होता, इतका समाज उचलून धरत होता. ते काय एक चूक ते होते, ते काय असतं माहीत नाही बा. आपण किती खोटं केलं तरी एक मन आहे, नियतीला काय गोष्टी नाही पचनी पडत, मान्यच नाही, तसं ते अवघड आहे ते.
तुम्ही खूप रोखठोक भूमिका घेतली होती, त्यानंतर त्यांनी कधी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही त्यांनी नाही दिलं, मी बी सोडून दिलं नंतर ना.
हम्म.
कारण ते काय असतं, चुकला आणि त्यांनी ती चूक कबूल केली आणि मग नसतं लावून धरायचं.
हं. बरोबर.
पुन्हा आम्ही त्यांच्या त्या भूमिकेच्या पाठीशी राहिलो होतो. पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा पोरांना तेच सांगितलं की जाऊ द्या, चुकले होते, चुकत असते, याच्या पुढं होणार नाही म्हणतात ना. प्रत्येक माणसाकडून चुकतं, माझ्याकडून सुद्धा चुकतं, त्याला काय राहायचं जरा हाय, जरा निबारे खंबीर खमके आहे आणि तसलंच पाहिजे बाबा, आमच्यात तसलंच टिकत.
हं.
असले गुणगे मळगे नाही टिकत आमच्यात. ते आलं नुसते चष्मे घातले आणि लांबलंच शर्टच घालून आलं आणि त्याला बसताना मागून वर करायचं आणि मग बसायचं. ते ते बिगर कामाचे ते टिकतच नाहीत आमच्याविषयी. ते तर असले असले आहेत ना असे, म्हणजे त्याला काय म्हणू, गावरान, ते टिकत आहेत माझ्यापाशी तवाच. हे असले गुणगे मिळगे टिकत नाही, ते तवाच जातात. 2-4 दिवस राहतात राहतात, त्यांनी 400-500 ऐकले की त्याला रातभर झोपच येत देऊन अयो आता नको बा.
हां.
असलेच लागत आहेत मला. आणि माझ्यात असेच आहेत जवळपास सगळे निभार.
तुमचं म्हणजे आता गावच तुमचं मतदारसंघात आहे. माझंही गाव ह्याच मतदारसंघात आहे. तुम्ही इकडे लक्ष असतं कधी काही अडचणी असल्या लोकांच्या, काही कधी फोन लावला आजपर्यंत त्यांना?
कुणाला पण, कुणाला अडचण येऊ द्या, कोणाला पण, कोणाला पण म्हणतो मी तुम्हाला.
हं. हं.
आता एक चव्हाण आलता, त्यांची मुलगी पळून नेली,
हं, हं.
मेळच लागत नाही. आणि एक मिसाळ आलता, त्याचीही नेली.
हं.
असं त्या DYSPला टाईट केलं ना, मला वाटतं ते नगरच्या बाउंड्रीवरचा मॅटर आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष तुम्हाला कागद दाखवलं असते, मी अंतरवालीत येते, त्या बा परडत होते.
हं, हं. हं.
आहे का जात त्याच्यात? आता एक मराठ्याचा आणि एक वंजाऱ्याचा आहे. हां, आहे का जात त्याच्यात? दोघाच्या पोरी गेल्या, एकाचे फक्त फरक एवढाच आहे की 15-15 दिवसाचा, एकाचा एका महिन्याचा हे फरक आणि एकात 15 दिवसाचा फरक होता. गेले की सोन्यासारख्या लेकरी पोरी पळून नेल्या. जर सापडल्या नाही ना म्हणलं तर मग सांगतो तुम्हाला.
हं. आष्टीच्या डीवायएसपीला.
नाही नाही, नगरच्या बाउंड्रीवर येत आहे ते. मला वाटतं आपले SP साहेब कोण येतं नगरला?